तुम्हाला भावे लाभावे दीर्घवायू. Rameshji, happy birthday to you. दरवर्षाच्या हर्षाला आम्ही सारे वाढदिवसाला आम्ही येऊनी आनंद असा करू. Rameshji, happy birthday to you. आई वडिलाची सेवा घडो, सत्कर्मी हा देह पडो. आई वडिलाची सेवा घडो, सत्कर्मी हा देह पडो. तुझ्या आनंदात आनंदी आनंद करू. Rameshji, happy birthday to you, happy birthday to you Ramesh Bhau, happy birthday to you Ramesh Bhau.
आणि हे काम करत असताना अर्थसंपदा पतसंस्थासारखी संस्था अगदी कमी कालावधीमध्ये नावारूपास आणली आणि त्याही माध्यमातून समाजाची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं. हे सर्व काम भरभरून करत असताना त्यांना आपली अशी व्यक्ती समाजाकरता गरजेची आहे, त्याकरता त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांना जे काही संघर्षमय जीवन त्यांनी जगलं आणि त्या संघर्षातून प्रेरणा घेऊन हे संघर्षाचं कुठलंही संकट संकटाचा जो डोंगर बाजूला सारून समाजाकरता त्यांनी काम केलं. आणि हे काम करत असताना त्यांना जो शेवटच्या शुभेच्छा देत असताना मला एकच सांगावं वाटतं की त्यांना इथून पाठीमागे जे काही कटू अनुभव आले असतील त्या कटू अनुभवांचा सूर्यास्त होऊन येणारी प्रत्येक पहाट त्यांना सुखाची, समाधानाची आणि भरभराटीची जावो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि त्यांच्या मनामध्ये जी राजकीय सुप्त भावना आता त्यांच्या मनामध्ये आहे ती इच्छा लवकरात लवकर त्यांची पूर्ण हो अशी मी इच्छा व्यक्त करतो.
सरांनी जगलेला आहे. निश्चित प्रकारे एक प्रत्येकाने शिकण्यासारखी गोष्ट आहे का ज्या संघर्षातून ते आज या ठिकाणी या उंचीपर्यंत पोहोचलेले आहेत, तर निश्चित प्रकारे कुठंतरी एक असं भरभरून असं प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं पाहिजे का मला सरांकडे बघून काहीतरी उमेद कुठंतरी एक जागृत झाली पाहिजे आणि मी सरांकडे बघून काहीतरी निश्चित त्यांच्या संघर्षातून काहीतरी शिकू शकतो. आणि या त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आपण सर्वांनी त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे का एवढा संकटाचा डोंगर त्यांच्या पुढे असताना जर त्याच्यातून जिद्दीनं जर ते उभं राहू शकतात तर प्रत्येकजण इथं उपस्थित असलेला व्यक्ती सुद्धा संघर्षमय जीवन जगत असताना आपणही कुठंतरी निश्चित चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकतो ही त्यांच्याकडे पाहून एक मनामध्ये भावना या निमित्ताने जरी घेऊन गेलो तर निश्चित त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यासारख्या आहेत. मी माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, आमच्या मेंगडेवाडी गावच्या वतीनं, श्री गणेश देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सरांना शुभेच्छा देत असताना एवढंच या ठिकाणी कामना व्यक्त करू शकतो का सरांचं पुढील आयुष्य भरभराटीचं, समृद्धीचं, सुखासमाधानाचं आणि जसं किरण सरांनी सांगितलं का त्यांच्या हातून समाजाची सेवा घडत असताना का त्यांच्या मनामध्ये एक राजकीय खऱ्या अर्थानं कुठंतरी एक नेतृत्व करण्याची भूमिका आहे ती देव त्यांना निश्चित प्रकारे पूर्ण करून देवो. आणि आता इलेक्शन थोड्याच दिवसामध्ये आलेले आहेत, तर जानेवारी फेब्रुवारीमध्येच इलेक्शन आहेत, तर निश्चित प्रकारे त्यांच्या मनामध्ये जी सुप्त भावना आहे ती ईश्वर त्यांना या येणाऱ्याच निवडणुकीमध्ये पूर्ण करून देवो हे या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि
अ, म्हेत्रे सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर अ, काही नवीन गोष्टी मला आता अजून काही कळाल्या. म्हणजे की अ, बऱ्याच वेळा कसं होतं की प्रोफेशनल रिलेशन असतात, प्रोफेशनल रिलेशनमध्ये फक्त तितके पुरताच संबंध असतो, व्यावसायिक संबंध आहेत, व्यावसायिक संबंध असतात. पण त्यांच्या कुटुंबाबद्दल आत्ता बोलत असताना जे आहेत तर जसं आता सांगितलं गेलं की पित्याचं छत्र लहानपणीच जे आहे ते हरपलेलं होतं आणि तरीसुद्धा जे आहे ते एखादा व्यक्ती इतक्या मोठ्या पातळीवर जेव्हा पोहोचतो तर ही खरंच कौतुकास्पद बाब आहे. आणि फक्त हे करत असताना फक्त स्वतःचं कुटुंब, बऱ्याच जण विचार करत असतात की माझ्या कुटुंबापुरता मला विचार करायचा, हा न करता पूर्ण समाजाचा विचार करून आज जे आहे तर त्यांच्याबरोबर दोनशे तीनशे लोकांना जे आहे तर ते बरोबर घेऊन चाललेले आहे. आणि खऱ्या अर्थाने फक्त स्वतःचाच नाही तर एक समाजाचा सुद्धा जो आहे अतिशय मोठ्या प्रमाणावर जे आहे विकास करतायत. त्याचबरोबर पतसंस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्य त्यांचं नक्कीच जे आहे तर चालू आहे. आणि आज सकाळी जेव्हा आम्ही ऑफिसला आलो तर ऑफिसला आलो त्यांच्याशी बोलणं जेव्हा चालू होतं तर त्या तेव्हा सुद्धा एका कार्यक्रमामध्ये ते होते आणि मुलांना वगैरे जे आहे तर खाऊ वाटप वगैरे असा कार्यक्रम त्यांचा चालू होता. तर नक्कीच अतिशय मोठ्या प्रमाणावर तुमचं सामाजिक कार्य जे चालू आहे तर त्याला भरभरून शुभेच्छा तर आहेत. त्याचबरोबर तुमचं जे आहे तर पुढील आयुष्य जे आहे तर अतिशय सुखासमृद्धीचं आणि भरभराटीचं व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.